नमस्कार प्रेक्षको, तुमचं Marathi Maharashtra या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि मी संग्राम. संजय राऊतांचं नरकातला स्वर्ग हे पुस्तक वाचायला घेतलेलं आहे आणि पहिले एक जवळजवळ 10-12 पानं वाचलीत, त्यांचं मनोगत आणि या पुस्तकामध्ये काय लिहिलं आहे हे वाचलं आहे आणि काही मुद्द्यांवर लगेचच चर्चा करावी आणि ते मुद्दे तुमच्यापर्यंत आले पाहिजेत असं मला वाटलं, म्हणून 2 ते 3 मुद्दे या ठिकाणी मी तुम्हाला 12 पानांपर्यंत, 14 पानांपर्यंत बोलून दाखवणार आहे. म्हणजे संजय राऊतांचं काय म्हणणं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी बाळासाहेब ठाकरे, नरेंद्र मोदी यांचे संबंध, त्यांचे आणि नरेंद्र मोदी यांचे संबंध, नरेंद्र मोदींचा मी कधी विरोधकच नव्हतो, मोदी आणि मी या शीर्षकाखाली त्यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता नरेंद्र मोदी आणि त्यांचे कसे संबंध आहेत त्यांनी या पुस्तकामध्ये मांडलं आहे. पुस्तक सगळं तुम्हाला मी या अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये बोलून दाखवणार आहे. त्यांचं काय उद्देश होता किंवा मग पुस्तक कसं आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगणारच आहे. मात्र यातले 2-3 मुद्दे या ठिकाणी मला प्रकर्षानं सांगावे वाटते आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ तयार करतोय. संजय राऊतांनी पुस्तक लिहिलं आणि या पुस्तकाला ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या 2-4 जणांची नावं त्यांनी प्रकर्षानं घेतलेली आहेत. या पुस्तकामध्ये सुद्धा त्यांनी त्या नावांची उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये राजू परुळेकर असतील, तांदळे असतील, शरद तांदळे असतील, दुसरे त्यांचे सहकारी आहेत ज्यांनी त्यांना जेलमध्ये पेन आणि पुट्ट्यांचा पॅड तयार करून दिला, ते कुंदन शिंदे. आता ते कुंदन शिंदे कोण आहेत हे मला माहीत नाही, मी प्रश्न उपस्थित करतो या ठिकाणी की कुंदन शिंदे कोण होते. त्यांनी एका शिंदेंना सोडल्यानंतर दुसऱ्या शिंदेंनी संजय राऊतांची चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी खातिरदारी केलेली आहे, मदत केलेली आहे आणि त्यांना संजय राऊतांना जेलमध्ये खाली वाकून, आता जेलमध्ये असल्यानंतर कसं राहतं म्हणजे ते काही घर वगैरे नाही, कार्यालय नाही, काहीही बसायची व्यवस्था नसते आणि म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे पुस्तकामध्ये की मी जमिनीवर बसून वाकून लिहायचा प्रयत्न केला, मात्र त्या ठिकाणी मला पाठ आणि कंबर दुखत असल्यामुळे लिहिता आलं नाही आणि हा त्रास कुंदन शिंदेंना बघवला नाही आणि त्याने तिकडे स्टोअर रूममध्ये जाऊन 4-5 पुठ्ठ्यांचे तुकडे आणले आणि ते तुकडे एकास एक जोडून मांडीवर ठेवून असं लिहिता यावं अशी जी काही व्यवस्था आहे ती केली आणि त्यासोबत पेनसुद्धा आणून दिला, असं या ठिकाणी संजय राऊतांनी सांगितलं. ते कुंदन शिंदे कोण आहेत माहीत नाही. त्याचबरोबर इरा पब्लिकेशनचे त्यांनी विशेष आभार मानलेले आहे की हे धाडसाचं काम इरा पब्लिकेशनने केलेले, अशा प्रकारचं रोखठोक लिहिणारं पुस्तक त्यांनी छापण्याचा जो काही धाडस दाखवलं त्यांच्याबद्दलसुद्धा त्यांनी त्यांचे आभार व्यक्त केलेले आहे. तर मोदी युग कसे आले, त्यांनी मोदी युग कसे आले या शीर्षकाखाली या ठिकाणी लेख म्हणजे इथं या ठिकाणी त्यांनी मनोगत मांडलेलं आहे आणि मोदी युगेला त्यांनी इव्हेंट म्हटलेला आहे. म्हणजे हा इव्हेंट आला एक प्रकारे NDAच्या माध्यमातून, मोदींच्या माध्यमातून हा इव्हेंट आला, युग म्हणजे इव्हेंट युग सुरू झालं असं त्यांनी म्हटलं. आणि जेव्हा 2002ला गोधरा हत्याकांड झालं किंवा मग गोधरा जे काही प्रकरण होतं तेव्हा नरेंद्र मोदी त्या ठिकाणी गुजरातचे पंतप्रधान मुख्यमंत्री होते आणि त्याच्यानंतर देशभरातून नव्हे तर जगभरातून गुजरातच्या या प्रकरणामुळे भारतीय जनता पार्टी आणि नरेंद्र मोदी या दोघांवर टीकेची झोड उठू लागली. या सगळ्या गोष्टींमुळे भारतीय जनता पार्टीचं नाव बदनाम होतं आणि त्या काळामध्ये अटल बिहारी वाजपेयींना एक निर्णय घ्यावा लागला होता आणि तो निर्णय अर्धा अधुरा राहिला. आता नरेंद्र मोदींनी पक्षाचं फार मोठं नाव खराब केलं आहे आणि ते आता पाय उतार झाले पाहिजेत यासाठीचं ऑपरेशन सुरू झालं. नरेंद्र मोदींना खाली खेचण्याचं काम या ठिकाणी पक्षातूनच करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंना निरोप घेऊन अडवाणींना पाठवण्यात आलं होतं असं राऊतांनी यामध्ये सांगितलेलं आहे. आणि जेव्हा नरेंद्र मोदींना पदावरून उतरवायचं होतं त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी पाठराखण केल्यामुळं नरेंद्र मोदी आजपर्यंत त्या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणपासून आत्तापर्यंत पंतप्रधान पदापर्यंत राहिलेले आहेत. असं झालं नसतं म्हणजे हा काळा दिवस पाहायला मिळाला नसता असं संजय राऊतांनी या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी नमूद केलेल्या आहेत. तो एक पॅरेग्राफ मी तुम्हाला वाचून दाखवतो या ठिकाणी की जेव्हा गुजरातमध्ये सरकार प्रायोजित दंगली सुरू असल्याचं जागतिक व्यासपीठावर सांगितले गेले, त्या दंगलीने एका नव्या मोदींचा उदय झाला. पण हा नवा मोदी उद्या संपूर्ण देशात हाहाकार माजवेल असे कोणालाच वाटले नसावे. मुसलमानांच्या सामुदायिक हत्याकांडामुळे युनोने मानवी हक्क समितीवर टीका केली. जगभरात भारताची नाचिकी झाली. जागतिक दबावामुळे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी देखील अस्वस्थ झाले. मोदी राजधर्माचे पालन करत नाहीत आणि दंगलीतील मुसलमानांच्या संहारासही त्यांचा पाठिंबा असल्याचे वाजपेयींचे मत होते. मोदींना आता बदलले नाहीतर भारताच्या लोकशाही आणि धर्मनिरपेक्ष प्रतिमेला तडे जातील असे वाजपेयींना वाटले. त्यांनी कठोर पावले उचलून मोदींना मुख्यमंत्र्यपदावरून हटवण्याचे ठरवले होते. वाजपेयींच्या या निर्णयाची माहिती देण्यासाठी गृहमंत्री लालकृष्ण अडवाणी स्वतः मुंबईला शिवसेना प्रमुखांकडे भेटण्यासाठी आले होते. महापौर बंगल्याच्या हिरवळीवर ठाकरे अडवाणी यांच्यात चर्चा झाली होती. सध्याच्या परिस्थितीत मोदींना बदलणे योग्य नाही असं बाळासाहेब ठाकरे त्या काळामध्ये म्हटले होते. हिंदू समाज मनोबलावर त्याचा परिणाम होईल. प्रश्न फक्त गुजरातचा नसून देशातील हिंदू जनभावनांचा आहे. खूप काळानंतर हिंदू एक होताना दिसतोय असं बाळासाहेब ठाकरे त्या काळामध्ये अडवाणींना म्हटले. आणि बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांची भूमिका परखडपणे मांडली. त्यांनी नरेंद्र मोदींची उघड पाठराखण केली. त्यामुळे मोदींवरील राजकीय गडांतर टळले. मोदींना तेव्हा मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले असते तर आजचे मोदी आणि शहांचे अघोरी दर्शन जगाला घडले नसते, असं संजय राऊतांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. एक प्रकारे बाळासाहेब ठाकरे याला जबाबदार आहेत का, असा सवाल या ठिकाणी संजय राऊतांना विचारला जाऊ शकतो की तुम्ही पुस्तकामध्ये या ठिकाणी लिहिलं आहे, बाळासाहेब ठाकरेंनी त्या काळामध्ये नरेंद्र मोदींची पाठराखण केली नसती तर एका महाराष्ट्राचा आणि बलाढ्य राज्याचा जे काही पाठबळ होतं ते मोदींना मिळालं नसतं, तर नक्कीच मोदींना त्या ठिकाणून पायउतार व्हावं लागलं असतं आणि अटल बिहारी वाजपेयी यांनी निर्णय घेऊन मोदींना खाली पायउतार केलं असतं, पदावरून हटवलं असतं. त्यानंतर महाराष्ट्राला तुमच्या म्हणण्याप्रमाणे, संजय राऊतांच्या म्हणण्याप्रमाणे देशाला आणि जगाला अशा प्रकारचा हा सगळा प्रकार पाहायला मिळालेला नसता. हेच मुद्दे मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. पुढे भविष्यामध्ये संजय राऊतांनी या पुस्तकामध्ये काय काय म्हटलं हे मी सांगणार आहे. मात्र प्रश्न उपस्थित या ठिकाणी झालेले आहेत की बाळासाहेब ठाकरे याला जबाबदार आहेत का? मग तुम्ही ज्या शिवसेनेच्या छत्राखाली आहात, बाळासाहेबांची शिवसेना आणि बाळासाहेबांचे विचार आम्ही घेऊन पुढे जात आहोत या ठिकाणी तुम्ही म्हणत असाल, तरी बाळासाहेब ठाकरेंनीच मोदींचा उदय केला किंवा मग मोदींना डोक्यावर घेतल्यामुळं तुम्हाला मोदींनी आता त्रास द्यायला सुरुवात केलेली आहे, किंबहुना हे द्योतक आणि हे सगळं केलेलं बाळासाहेबांची देण आहे असं म्हणता येऊ शकतं. म्हणून हा काही मिनिटांचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सादर केलेला आहे. संजय राऊतांच्या पुढच्या व्हिडिओमध्ये या पुस्तकामध्ये त्यांनी काय म्हटलंय हे तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींबद्दल मला जे प्रश्न पडलेले आहेत ते तुम्हाला प्रश्न पडलेले आहेत का? सुरुवातीचे शिंदे खून आणि त्यांनी कशी मदत केली, बरं ठीक आहे, एक कैदी असतील राऊत आणि त्यांना मदत करणं योग्य आहे. मात्र जो पेन त्यांनी सुरुवातीला सांगितलं की पेनसुद्धा माझ्याकडे ठेवला नाही, पेन कशासाठी नाही, तर एखादा कैदी स्वतःला इजा करून घेऊ शकतो म्हणून ते पेनसुद्धा काढून घेतला जात होता आणि हे सगळं हास्यास्पद होतं असं संजय राऊत या ठिकाणी पुस्तकामध्ये लिहितात. तो पेनसुद्धा त्यांच्याकडे ठेवला नाही, मात्र एखाद्या शिंदेंनी त्या ठिकाणी त्यांना पुठ्ठा आणि पेन द्यायचं हे सगळं कसं आहे हे जरा थोडंसं फार प्रेरणादायीसुद्धा वाटतं, प्रेमळसुद्धा वाटतं आणि कुणाला प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकतात की हे शिंदे नेमके कोण आहेत. एक शिंदे शिवसेना फोडून बाहेर गेले, दुसरे शिंदे पुन्हा भेटले आणि त्या शिंदेंनी मदत केली म्हणून पुस्तक लिहू शकलोय असं त्यांनी म्हटलेलं आहे. खरं तर वही आणि पेन जर मिळाला नसता आणि ती सक्ती त्यांच्यावर केली असती, काहीच संजय राऊतांना पुरवायचं नाही, तर कदाचित संजय राऊत पुस्तक लिहू शकलेले नसते. आणि म्हणून या ठिकाणी कुंदन शिंदेंचे त्यांनी विशेष आभार मानलेले की म्हणजे त्यांनी चार शब्द जरी सांगितलं असलं की हे फार महत्त्वाचं आहे, तरी मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एखादं पेन आणि वही त्या ठिकाणी मिळाली नसती तर राऊतांना पुस्तक लिहिणं कठीण झालं असतं, कदाचित ते लिहूही शकले नसते. म्हणून शिंदे हे कॅरेक्टर फार महत्त्वाचं आहे. आणि दुसरे पुस्तक छापणारे हे सुद्धा धाडसी लोक त्यांचे महत्त्वाचे, या सगळ्यांचे त्यांनी आभार मानलेले आहेत. आणि पुन्हा जाता जाता तोनी शेवटी तोच प्रश्न आहे की मोदींना पाठराखण केल्यामुळे, बाळासाहेब ठाकरेंनी पाठराखण केल्यामुळे पुन्हा तेच मोदी आता दुसऱ्या शिवसेनेच्या, उरलेल्या शिवसेनेच्या मुळावर आहेत असं सुद्धा या ठिकाणी बोलणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नोंदवा. संजय राऊतांचं पुस्तक तुम्हाला मी या ठिकाणी पुढे सांगणार आहे काय त्याच्यामध्ये लिहिलं आहे. तुम्हाला जरी वाचता नाही आलं तरी मी सांगणार आहे. आणि म्हणून तुम्ही नवीन चॅनलवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंसुद्धा फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा. खूप खूप धन्यवाद.